नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे व्हेज मंच्युरियन बनवले आहेत आणि ते कसे बनवले आहेत हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी हे व्हेज मंच्युरियन बनवण्यासाठी एका बाउलमध्ये 2 वाट्या कोबी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठं गाजर मी इथे किसून घेतलेलं आहे. गाजरही स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धी सिमला मिरची घेतलेली आहे मी, म्हणजे सिमला मिरची मी एक घेतली आहे, तर अर्धी मी मंचुरियनमध्ये टाकणार आहे आणि अर्धी ग्रेव्हीसाठी ठेवलेली आहे. तर सिमला मिरची बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तर बघा, इथे तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठही वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा इथे काळी मिरी पावडर घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा इथे सोया सॉस घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आले लसूण असा ठेचून घेतलेला आहे 1 चमचा. तुम्ही इथे आले लसणाची पेस्टही घालू शकता, पण मी इथे असं ठेचूनच घेतलेलं आहे. त्यानंतर हातानेच आपल्याला हे सर्व मसाले कोबी किंवा सर्व ज्या भाज्या आहेत त्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायच्या आहेत. बघा, इथे सर्व आता मिक्स करून झाले. त्यानंतर यामध्ये आपल्याला लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. अगदी इथे पाव वाटी पाणी मी घातलेलं आहे, कारण कोबीला भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटतं, त्यामुळे अगदी बेतानेच पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने मी फक्त इथे पाव वाटी पाणी वापरलेलं आहे आणि इथे व्यवस्थित पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल घालून गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपल्याला हे जे आपण पीठ भिजवलेलं आहे त्याचे असे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. तर बॉल्स बनवताना प्रथम अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते हाताला चिकटत वगैरे नाही. तर या पद्धतीचे असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. बघा, इथे या पद्धतीनेच मी सर्व बॉल आता बनवून घेणार आहे. तर बघा, इथे आपले सर्व मंचुरियनचे बॉल बनवून तयार झालेले आहे.
आणि त्यानंतर हे बॉल्स आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आपलं तेलही गरम झालेलं आहे आणि तेल गरम झाले की नाही बघण्यासाठी थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर बघा इथे हे वरती आलं आहे म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं तेल गरम झालं आहे आणि हाय टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहे. तर बघा एक एक करून सर्व बॉल्स आपल्याला यामध्ये तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे बॉल्स घालून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने. आणि 2-3 बॅचेसमध्ये हे पूर्ण तळून होतात आणि असे आपल्याला उलटपालट करत व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघा इथे या पद्धतीने सर्व उलटून पालटून आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे हाय टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचे आहेत. जर एकदम कमी आचेवर तळले तर हे मंचुरियन एकदम नरम होतात. त्यासाठी आपल्याला इथे कडकडीत तेलातच व्यवस्थित आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर व्यवस्थित आपल्याला आणि बुडबुडेही कमी होतात तळताना, तर समजायचं की आपले हे ते तळून झालेले आहेत. या पद्धतीने आता आपण सर्व मंचुरियन तळून घेणार आहोत. 3 बॅचेसमध्ये व्यवस्थित हे होतात. या पद्धतीने आता इथे सर्व मंचुरियन आपले तळून झालेले आहेत. अगदी कलरही खूप छान आलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये ते तळलेलं तेल काढून घ्यायचं आहे आणि 2 चमचे पुन्हा तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेला आणि एक छोटा कांदा घालायचा आहे मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट केलेला आणि 1 मिनिटभर आपल्याला हे फक्त नरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं लसूण मी कुटून घेतलेलं आहे ना, ते आलं लसूण 1 चमचा घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे जी सिमला मिरची होती मी अर्धी मंचुरियनमध्ये घातली होती, अर्धी आपल्याला इथे ग्रेव्हीमध्ये घालायची आणि थोडे मोठे मोठेच पीस कट केलेले आहेत. तर इथे मी सिमला मिरची घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला कोबी घालायचा आहे आणि अर्धा कोबी आपल्याला गार्निशिंगसाठी ठेवायचा आहे. कोबी थोडा मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर 1-2 मिनिट आपल्याला हे नरम होईपर्यंत परतवायचं आहे. हे परतते तोपर्यंत आपल्याला एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेऊन थोडंसं पाणी घालून या पद्धतीची अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. बघा एकदम पातळ अशी.
त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे, 1 चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे आणि 2 चमचे इथे सोया सॉस घालायचा आहे. आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅसची आच एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मिरी पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार इथे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर लगेच आपल्याला ती स्लरी जी बनवलेली आहे आपण ती घालून घ्यायची आहे कॉर्नफ्लोअरची. आणि त्यानंतर 1-1.5 वाटी आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर जवळजवळ 1.5 वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी 1.5 वाटी पाणी घातलं आहे आणि ग्रेव्ही थोडीशी आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. एखाद दोन छोटीशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा इथे व्यवस्थित आता ही ग्रेव्ही उकळल्या जाते. बघा एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही कढईला. या पद्धतीचे थोडीशी घट्ट व्हायला पाहिजे. बघा इथे आता आपली ही ग्रेव्ही थोडीशी शिजवून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सर्व मंचुरियन घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1-2 मिनिट आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे म्हणजे त्या मंचुरियनमध्ये व्यवस्थित ती ग्रेव्ही मिक्स होते आणि मध्ये मुरल्याही जाते. या पद्धतीने आपले हे मंचुरियन तयार झालेले आहे आणि एका सर्विंग बाउलमध्ये आपल्याला सर्व करायचे आहे. बघा या पद्धतीने मी एका बाउलमध्ये सर्व करत आहे. त्यानंतर यावरती आपल्याला गार्निशिंगला थोडंसं कोबी घालून घ्यायचा आहे, जो आपण थोडासा वेगळा ठेवलेला होता तो कोबी मी इथे घालून घेते. तर बघा इथे आपले व्हेज मंचुरियन तयार आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.